आणि मराठी माणसाचा अपमान करणाऱ्या अखिलेश शुक्ला याचं तोंड सुजलं तर बोलायचं नाही असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे मराठी माणसाची संघटना कमजोर करण्याचं काम भाजपनं केलंय असा आरोप संजय राऊत यांनी केलाय.
लोक इथे राहतात, आमच्या मुंबईमध्ये राहतात, महाराष्ट्रात राहतात, हे वाद कधी नव्हते. पण हे व्हेज नॉन व्हेज, आमच्या सोसायटीमध्ये मराठी माणसाला घर नाही, इथे नॉनव्हेजचं रेस्टॉरंट उघडू शकत नाही, कुठून सुरू झालंय? होय, आमच्या हिंदुत्वात, आमच्या पर-, प्रथा परंपरेत आम्ही मटण मांस मच्छी खातो ना, कोणी एवढं वर्ष काही अडवत नव्हतं. मग आता व्हेजिटेरियन सोसायटी कशाला? आज आमची मागणी ही आहे की कालचा जो वाद झाला त्यालाच पकडून मुंबईमध्ये असेल किंवा आपल्या राज्यात कुठच्याही जिल्ह्यात असेल, कुठच्याही शहरात असेल, व्हेज सोसायटी जर कोणी करायला गेलं तर त्याची ओसी रद्द केली पाहिजे.
तुमच्यासमोर बोलतोय, लिहितोय, सांगतोय. कल्याणमध्ये मराठी माणसावर परप्रांतीयांनी काल हल्ले केले. मराठी माणसं घाणेरडी आहेत, मराठी माणसाला जगण्याचा अधिकार नाही. हा, मराठी माणसाला घाणेरड्या शिव्या घातल्या. मुंबईत सुद्धा मराठी बोलायचं नाही, मराठी माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत. हे लोढा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी. ही हिंमत ज्या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली, मराठी माणसाच्या हक्कासाठी, भारतीय जनता पक्षानं नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि मराठी माणूस कमजोर केला.